दाऊदबद्दल सर्वत्र चर्चा होताना दिसत आहे. गुन्हेगारी विश्वाप्रमाणेच क्रिकेट आणि मनोरंजन क्षेत्रातही दाऊदचा एकेकाळी चांगला दबदबा होता. खास करून बॉलिवूडवर त्याची चांगलीच पकड होती. कित्येक निर्मात्यांना संरक्षण देणं आणि त्या नावाखाली खंडणी वसूल करणं, कित्येक अभिनेते आणि अभिनेत्री यांना धमकावणं, याबरोबरच चित्रपटासाठी आर्थिक सहाय्य करणं अशा वेगवेगळ्या मार्गांनी दाऊद बॉलिवूडवर राज्य करायचा. खास करून नव्वदच्या दशकात बॉलिवूडमधील मंडळी आणि दाऊद यांचे संबंध उघडकीस आले होते. या सगळ्या विरोधात मात्र एका बॉलिवूड अभिनेत्रीने आवाज उठवला आणि अंडरवर्ल्डला सामोरी गेली. ती अभिनेत्री म्हणजे प्रीती झिंटा. दोन हजार एक साली चोरी चोरी चुपके चुपके चित्रपटाच्या चित्रीकरणाच्या दरम्यान प्रीतीला पन्नास लाख रुपये खंडणी देण्यासाठी फोन आला. तिने कोर्टात त्याबाबत सांगितलं होतं. त्यानंतर बऱ्याच वर्षांनी प्रीतीने त्या एकूणच घटनेबद्दल एका मुलाखतीमध्ये खुलासा केला. त्यावेळी शाहरुख खान, सलमान खान, राकेश रोशन, महेश मांजरेकर सारख्या कलाकारांनाही असेच खंडणीचे फोन आले होते, परंतु या सगळ्यांनी कोर्टात याबद्दल काहीच भाष्य केलं नाही.